सांगली विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निकाल विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केला आहे. त्यानुसार माननीय भारत निवडणूक आयोगाने विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आदर्श आचारसंहिता समाप्त झाली असल्याचे राजपत्र प्रसिद्ध केले असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ.राजा दयानिधी यांनी दिली आहे.
सर्वांना नमस्कार. आज 25 नोव्हेंबर 2024 रोजी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, सन्माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडनं प्राप्त सूचनान्वये आचारसंहिता समाप्त झालेली आहे आणि मी याद्वारे सर्व जिल्ह्यातील सर्व मतदारांना, त्याचबरोबर सर्व नागरिकांना, उमेदवारांना, राजकीय पार्टी किंवा त्यांचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू भगिनींनो, NGOs आणि बाकी इतर सर्व ज्यांनी ज्यांनी आपला या इलेक्शन अतिशय फ्री, फेअर, ट्रान्सपरंट आणि शांततेपूर्ण वातावरणामध्ये कंडक्ट करण्यासाठी आम्हाला मदत केली होती, तर सर्वांचा आपण मनापासून आभार मानतो. Thank you. Namaste.